राष्ट्रीय चर्मकार महासंघाचे महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष तथा सामाजिक कार्यातील उपक्रमशील व्यक्तिमत्व माननीय माधवरावजी गायकवाड साहेब यांचा वाढदिवस नांदेड शहरात विविध सामाजिक उपक्रम राबवत साजरा करण्यात आला. तसेच सायंकाळी शहरातील शिवपार्वती मंगल कार्यालयात राष्ट्रीय चर्मकार महासंघ नांदेड जिल्ह्याच्या वतीने त्यांच्या अभिष्टचिंतन सोहळा आयोजित करण्यात आला होता. यावेळी माधवराव गायकवाड यांच्यावर शुभेच्छांचा वर्षाव झाला. यावेळी राज्यभरातून राष्ट्रीय चर्मकार महासंघाचे पदाधिकारी उपस्थित होते. सुधाकर सोळंके, नांदेड.
महासंघाच्या युवा आघाडीच्या वतीने सकाळी 10 वाजता शिवनगर रविदास महाराज मंदिरावरती मोठ्या प्रमाणामध्ये वाढदिवस साजरा करण्यात आला. यावेळी बालाजीराव कल्याणकर साहेबांची मिसेस स्नेहा कल्याणकर यांची उपस्थिती होती. राष्ट्रीय चर्मकार महासंघाचे प्रदेशाध्यक्ष माधवराव गायकवाड यांची उपस्थिती होती. सगळे राष्ट्रीय चर्मकार महासंघाचे पदाधिकारी, कार्यकर्ते आणि माजी सर्व उपस्थित होते. त्या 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 ठिकाणी वृक्षारोपण वाटप आणि साहित्य आणि मिठाई, स्वीट मिठाई असं वाटप करण्यात आलं. त्या अनुषंगाने सर्व समाजामध्ये मोठ्या संख्येने या कार्यक्रमाला उपस्थित होते आणि गायकवाड साहेबांच्या वाढदिवसानिमित्त सर्वांना लाख लाख शुभेच्छा.
राष्ट्रीय चर्मकार महासंघ जिल्हा नांदेड युवा आघाडीच्या वतीने राष्ट्रीय चर्मकार महासंघाचे प्रदेशाध्यक्ष, कार्यसम्राट, महाराष्ट्र भूषण आदरणीय माधवरावजी गायकवाड साहेब यांचा वाढदिवसानिमित्त गुरु रविदास मंदिर शिवनगर येथे लहान मुलांना शालेय साहित्य वाटप, वृक्षारोपण आणि मिठाई वाटप करण्यात आलेली आहे. दिवसभर खूप छान कार्यक्रम झालेला आहे आणि आज शिवपार्वती मंगल कार्यालय येथे पण आदरणीय माधवरावजी गायकवाड साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त राष्ट्रीय चर्मकार महासंघाचे युवा उपाध्यक्ष संदीपभाऊ गोरे, युवा उद्योजक इंजिनियर विशाल बनसोडे यांनी हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. या कार्यक्रमाला मोठ्या संख्येने समाज बांधव इथे आले आणि आदरणीय प्रदेशाध्यक्ष साहेब माधवरावजी गायकवाड साहेब यांना शुभेच्छा दिल्या.